म्हणजे जेव्हा दोन आप्त त्यांच्यामध्ये जेव्हा काही बेबनाव उत्पन्न होतो, काही भांडण होतं, त्यास एक पाऊल ह्याच्या मनात टाकतो, एक पाऊल त्याच्या मनात टाकतो आणि तिसरं पाऊल दोन व्यक्ती आहेत, पती पत्नी आहेत किंवा भाऊ भाऊ आहेत किंवा आई मुलगाची काय असेल, त्याच्यात बेबनाव उत्पन्न झाला काही कारणाने होऊ शकतो, माणूस आहे बरोबर. अशाच trivikram जर त्यांचा पाठीराखा असेल तर तो एक पाऊल एकाच्या मनात टाकणार, दुसरं पाऊल दुसऱ्याच्या मनात टाकणार आणि तिसरं पाऊल पुढे टाकणार की दोघांचा मिलाप डेफिनेट. त्यांच्या मनातल्या वाईट स्मृती तो आपल्या पाऊल टाकून विरघळून टाकतो. कारण त्याचं पाऊल जिकडे पडेल तिकडे सगळं मधुरच असणार आहे ना, अपवित्र काही असणारच नाही आहे. म्हणजे तुमच्या मनातले दोघांची स्मृती आहेत त्या विषयाचा, त्या बेबना संबंधीच्या स्मृती जी आहेत त्या एकच आहेत ना, त्या स्मृतीवर हा तिसरं पाऊल टाकतो. भांडण पण मिटतं आणि त्याची स्मृतीसुद्धा उरत नाही. कारण स्मृती जर उरली, त्याची आठवण उरली तर परत 3 दिवसांनी आपण ती उकरून काढणारच आहोत. ही चुकीची स्मृती जी आहे तिच्यावर पाऊल फक्त एकटा तो trivikram ठेवू शकतो, बाकी कोणी नाही.